आणि आता बातमी प्रवीण राऊत यांच्या संदर्भातली. प्रवीण राऊत यांची मालमत्ता जप्त करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. पत्राचाळ भ्रष्टाचार प्रकरणी न्यायालयानं हा दणका दिलाय. प्रवीण राऊत यांची मालमत्ता जप्त होणार आहे. पत्राचाळ भ्रष्टाचार प्रकरणातले मुख्य आरोपी प्रवीण राऊत यांची मालमत्ता जप्त होणार आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांच्याकडून.
पत्राचाळ प्रकरणात एक मोठी कारवाई करण्यात आलेली आहे. ईडी कडून जी आहे ही कारवाई करण्यात आलेली आहे आणि ज्यामध्ये खासदार संजय राऊत यांच्या अडचणींमध्ये वाढ होणार असं दिसून येत आहे. खासदार संजय राऊत यांचे निकटवर्गीय आहेत प्रवीण राऊत यांच्या ज्या जमिनी आहेत जप्त करण्यात आलेल्या आहेत. या जमिनी ज्या आहेत ठाणे, पालघर, रायगड आणि सोबत दापोली या ठिकाणाच्या आहेत आणि एकूणच 76 कोटींची ही मालमत्ता असल्याचं समोर येत आहे. या प्रकरणी जे आहे 2018 मध्ये कारवाई सुरू झालेली आणि त्यानंतर आज एक याच्यात एक नवीन पडाव असा दिसून आला की आज जी आहे मालमत्ता जप्त करण्यात आलेली आहे. एकूण या प्रकरणामध्ये 117 कोटींची मालमत्ता जी आहे जप्त करण्यात आलेली आहे आणि जवळपास 650 रहिवाशांना एक दिलासा मिळालेला आहे का ही मालमत्ता जप्त झाल्यानंतर, असाच प्रश्न सुद्धा उपस्थित होत आहे. नेमक्या या प्रकरणात अजून पुढे काय होणार हे पाहावंच लागणार आहे. पण आजच्या तारखेतली सर्वात मोठी बातमी की ईडीने ही कारवाई केली होती आणि सर्व राऊत परिवार असेल आणि राऊत मित्रमंडळी असेल त्यांच्यावरच्या अडचणी वाढताना दिसून येत आहेत. मी शुभम उमाळे, Jai Maharashtra News, मुंबई.